अंत्यविधीसाठी कपडा भेटला नाही की बाबासाहेबाला कोणी जागा द्यायची नाही.
तर माझं हे सोन्यासारखं संविधान असलं तरी माणसाचा कचरा कर.
अशा चार मुलं माझ्या आईनं माईनं बलिदानी दिले.
काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज सत्कर्म फाउंडेशनला पुरस्कार भेटणार आहे आज, तर त्यासाठी ऑल ओव्हर टीम चाललेली आहे. सरपंच आहे तिथं, अं, आपले खजिनदार तिथं वैभव आहे, अं, आपला निलेश आहे, बाकीचे अध्यक्ष निलेश नाव आहे ना, हा निलेश भागवत. तर बाकीचे अध्यक्ष वगैरे सगळे येतात आणि एक गाडी पेट्रोल टाकते, बाकीचे अध्यक्ष पाठवतात अजून येतात हळूहळू. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा फक्त, ओके, शेवटपर्यंत बघा. अं, वाट बघून फायनली आमचे अध्यक्ष आल्यात. अध्यक्ष दोन शब्द होऊन जाऊन द्या. कोण नाही, आपला व्हिडिओ चालू आहे.
सगळे निघाले सोबत लवकर, पुरस्कार आहे.
पुढं
डाऊन.
ओके, तर चला जाऊ आपण सगळे. गाईस चलो दौंड को, दौंडला चाललोय आता आपण. सगळे पेट्रोल वगैरे टाकलं ते गाड्यामध्ये. तर चला, तर पुढं दोन गाड्या आहेत आपल्या, मागे पण आहेत, मागे दोन तीन.
वैचारिक पातळी वैचारिक वारसा या संविधान दिनाच्या निमित्तानं विशेषतः त्या समितीने कार्यक्रम घेतला. जगताप साहेबांनी सन्माननीय मोरे सरांचा खूप अभ्यास आहे, माझा एवढा अभ्यास नाही, मी स्वागत उत्तम करतो. परंतु ज्यावेळेस माहिती अधिकाराचा विषय येतो तर या
Republican Party of India Ambedkar गट सम्यक संविधान ग्लोबल फाउंडेशन यांच्या वतीने अगदी देखण्या स्वरूपाचा संविधान दिन आणि त्या दिनाचं औचित्य राखून संविधानाच्या आणि एकंदरीत आंबेडकर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा सिम्बॉल असेल तर तथागत गौतम बुद्ध आणि त्यांचे विचार आहेत. आपण हे संविधान यातली कलम जर सर्व नागरिकांना अंमलबजावणी चांगली केली तर माझं संविधान कितीही बेकार असलं तरी ते भारताचं कल्याण करील. परंतु जर संविधानाची अंमल करणारी माणसं जर खराब असतील तर माझं हे सोन्यासारखं संविधान असलं तरी माणसाचा कचरा करतील. त्यामुळं बाबासाहेबांच्या संविधानाचा आपण मान केला पाहिजे.
जे सर्व धर्माचं पुस्तक आहे आणि जे तुम्हाला न्याय हक्क देते, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ह्या जर हक्काच्या बाबी जर तुमच्यासाठी देत असेल तर सर्व धर्मापेक्षा संविधान आपलं श्रेष्ठ आहे. आणि या संविधानाचे रखवाले खरं तर तुम्ही आम्ही आहोत. आणि ते संविधान जर आपण राखलं तर आपलं संरक्षण होणार आहे, नाही तर संविधान राखलं नाही तर पुन्हा मनुव्यवस्था येईल. कारण कलम तेरा नुसार बाबासाहेबांनी सर्व धार्मिक व्यवस्था आणि कायदे बंद केलेले आहेत. मनुव्यवस्था घटनेच्या तेराव्या कलमात नष्ट केलेली आहे. ती मनुव्यवस्था जर परत निर्माण करायची नसेल तर माझी बांधवांना विनंती आहे, हे संविधानाचं अमृत वर्ष आहे, या अमृत वर्षामध्ये संविधानाचे पारायण करा आणि संविधानाचा अभ्यास करून त्यानुसार नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नागरिकाचे हक्क या सगळ्या बाबतीत जागरूकता ठेवा. तर आणि तरच उद्याचा दिवस आपल्यासाठी चांगला असेल. मला संधी दिली त्याबद्दल.
भीमसैनिक भीमसैनिक आम्ही, आमचे भाऊ.
देश मा देशाचा हे धर्म आमचा धर्मग्रंथ संविधान. सन्माननीय गुरुजन आणि माझ्या सर्व बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संसदेने अधिकृतपणे संविधानाचा स्वीकार केला आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही जन्माला आली. मित्रांनो, पूर्वी भारत देशातील नागरिकांवर, आपणा सर्वांवर राजे महाराजे बादशांनी राज्य केले. त्यानंतर इंग्रजांनी राज्य केले. परंतु सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ही गुलामगिरी कायमची मोडली गेली. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन म्हणतात त्याप्रमाणे लोकांनी लोकांसाठी लोकांच्या मार्फत चालवलेलं राज्य जन्माला आलं, लोकशाही जन्माला आली, ज्यात आपल्याला आपला नेता निवडण्याचे स्वातंत्र्य मिळाले, आपल्याला हवा त्या धर्माचा आचरण करण्याचे स्वातंत्र्य मिळाले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच स्वातंत्र्य नागरिक म्हणून सन्मानाने जगण्याचं स्वातंत्र्य मिळाले. भारताची राज्यघटना म्हणजेच संविधान हे पायाभूत कायदा आहे, ज्या कायद्यावर देश वाटचाल करीत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली.
रावजी नागरगोजे साहेबांचा इथे सन्मान केला जात आहे.
त्यांचे सर्व
ये दमलाय नावात, ये वाट हाय गावात, ये दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही. दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं नाही.
नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही.
मित्राजी नागरगोजे साहेबांचा इथे सन्मान केला जात आहे. त्यांचे सर्व
तर इथं सर्वांना आहे ना लाडू वाटले होते आणि वैभव बघितलं कसं हसतोय लाडूकडे बघून आणि निलेश काय वेगळंच काहीतरी. तर आता अध्यक्ष शेंडगे सर, शेंडगे सरांनी दोन दोन लाडू घेतले होते, म्हणजे बॉक्स घेतले होते लाडू.
मला इथं बसलेल्या माझ्या माता, माझ्या भगिनी कष्टकरी आहेत. सांगा तुम्हाला काय मिळालं त्याच्यातून? अरे बाबासाहेबांना दिलं, पण तुम्हाला काय मिळालं? मला बोलण्याचा अधिकार मिळाला, परंतु तुम्हाला ऐकण्याचा अधिकार मिळाला, पण त्यामध्ये तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये स्वतःचं कल्याण करण्याचा जो अधिकार मिळाला तो अधिकार तुम्हाला मिळाला का? नाही मिळाला. त्याचं कारण सांगतो मी. बघा, आपल्याला आजार झाला, आजार झाल्यावर आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरला सांगतो की माझ्या पोटात दुखतंय. डॉक्टर तुम्हाला म्हणते हे पॅरासिटामॉलची गोळी आहे, हे तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ खायची आहे. आणि आम्ही ती गोळी आणली, प्रिस्क्रिप्शन घेतलं, डॉक्टरची चिठ्ठी घेऊन म्हटलं की डॉक्टरकडे गेलो होतो, डॉक्टरांना मला सांगितलं सकाळी गोळी घे, दुपारी गोळी घे, सायंकाळी गोळी घे, सकाळी गोळी घे, दुपारी गोळी घे, सायंकाळी गोळी घे. तीन दिवस हवे याचा उच्चार केला, स्मरण केलं, गोळी काही खाल्ली नाही, ताप आमचा कमी होत नाही, पोटाचं दुखणं कमी होत नाही. का? आम्हाला डॉक्टरने सांगितलं होतं तुम्हाला याच्यावर आचरण करायचं आहे, फक्त डॉक्टरने दिलेलं प्रिस्क्रिप्शन वाचायचं नाही. तसं बाबासाहेब आंबेडकरांना संविधान देताना संविधान सभेमध्ये सांगितलं, संविधान कितीही चांगला असला तरी तो कुचकामी ठरेल जर त्याला अंमलात आणणारे हात योग्य नसतील. आणि संविधान कितीही वाईट असलं तो तो फायदेशीर ठरू शकतो जर त्याला अंमलात आणणारे हात योग्य असतील. मताचा अधिकार मिळाला, काय उपयोग? मताचा अधिकार का दिला बाबासाहेबांना? बाबासाहेब आंबेडकर म्हणतात एकोणतीस मार्च एकोणीसशे छत्तीस साली ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर येथे वेडी या गावामध्ये भाषणामध्ये बाबासाहेब म्हणतात, हे जो मत आहे विकणं गुन्हा आहे, आणि एवढंच नाही तर मत विकणं हे आत्मघातकी निर्णय आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हे मताचा अधिकार मी तुम्हाला जे मिळवून दिलेला आहे हे तुमच्या कल्याणासाठी आहे, तुमचं संरक्षण करणार आहे. हे संविधान आपण वाटतोय, हे संविधान आम्हाला देण्यासाठी आई रमाईला आपले चार मुलं कुर्बान करावे लागले. बाबासाहेबांच्या मोठ्या मुलाचं निधन झालं, सहकारी म्हणतात बाबासाहेब अंत्यविधीसाठी कफन आणायचं, कफनला पैसे द्या. बाबासाहेब रडतात रडतात आरे माई म्हणते, अरे आमच्याकडे पैसे असले असते तर हा मुलगा दगावला नसता. या समाजाला वाचवायला माझा मुलगा हा दगावलेला आहे, बलिदानी गेलेला आहे. आज जाते जुनं लुगडं फाडते, जुन्या लुगड्यामध्ये बाबासाहेबांच्या मुलाचा अंत्यविधी होतो. आज माझ्या अंगावर सूट आहे, पण बाबासाहेबांच्या मुलाला अंत्यविधीसाठी कपडा भेटला नाही. अशा चार मुलं माझ्या आईनं माईनं बलिदानी दिले, मताचा अधिकार मिळवून दिला. आणि हे मत पाचशे हजार रुपयाला एक वेळच्या जेवणावर विकून टाकलं. ज्या आईनं आपले चार मुलं कुर्बान केले तुम्हाला अधिकार मिळवून देण्यासाठी, ते फक्त पैशावर पाचशे हजार विकून टाकायचं. आणि तुम्हाला वाटत असाल हा मुसलमान महाराष्ट्रातला बाबासाहेबांचा आई रमाईचा का बोलतोय? अरे मुस्लिम समाज बाबासाहेबांसोबत संविधान निर्माण झाल्यानंतर नाही, आधी सुद्धा होता. जेव्हा महाडमध्ये बाबासाहेबाला सभा घ्यायची होती तेथे मनुवाद्यांनी सांगितलं की बाबासाहेबाला कोणी जागा द्यायची नाही, जो जागा देईल त्याला जीवाशी मारण्यात येईल. कोणी पुढे धजावत नव्हता. तेव्हा एक व्यक्ती समोर आला, तो म्हणला मी माझ्या बाबासाहेबाला जागा देईल. त्यांना जागा दिली, परिषद झाली. आज विजय, जब तक रहेगी जान ये कहते रहेंगे हम, बाबा साहेब अंबेडकर का संविधान जिंदाबाद. और तू तू क्या मिटाएगा संविधान को गोडसे के चेले, तेरे छाती पे चढ़कर कहेंगे संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात या मताची किंमत मीठ मिरची एवढी नाही आहे. आणि आम्ही किती केली किंमत याची? पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण या निवडणुकीचा निकाल पाहिला. दोन दिवसापासून प्रत्येक मतदारसंघातले मला लोक माहिती पाठवत आहे. बहुजन समाजाने बाबासाहेबांच्या विचाराचं मत दिलेले आहेत, मताधिकाराचा वापर केला, आपल्या आवडीच्या उमेदवाराला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या उमेदवाराला मत दिलं, पण त्यांच्या बूथमध्ये ते मत त्याची किंमत शून्य झाली. आमच्या उमेदवाराला, आंबेडकरी समाजाचा उमेदवार उभा आहे, एक कुटुंब आहे, त्याच्यापाशी तीस मतं त्याच्या घरामध्ये आहे, त्यानं ते आपल्या उमेदवाराला तीस मतं दिली, त्या बूथवर पाहण्यात आलं शून्य मत आहे. मनसेचा उमेदवार तो म्हणतो माझ्या घरामध्ये दहा मतं आहेत आणि त्या बूथमध्ये फक्त दोन मतं मला मिळाली. मग माझ्या आईनं नाही दिलं, बाबानं नाही दिलं, भावानं नाही, वहिनीनं नाही, का माझ्या पत्नीनं नाही, का माझ्या मुलीनं नाही, कोण नाही दिलं. ईव्हीएम वर विश्वास करायचा तर पत्नीवरचा विश्वास उडल, भावावरचा उडल, वहिनीवरचा उडल, आईवरचा उडल, बाबावरचा उडल, मुलावरचा उडल, मुलीवरचा उडल. जर यांच्यावर विश्वास असेल तर मग ईव्हीएम वर विश्वास कसा करायचा? एका मतदान केंद्रावर झालेल्या पूर्ण मताची संख्या आणि उमेदवारांनी प्राप्त केलेले मताची संख्या त्याच्याहून जास्त आहे. ही तफावत आहे. अरे आम्हाला कळलं पाहिजे, बाबासाहेबांनी जे मताचा आम्हाला अधिकार दिला ते मत आम्ही दिलेलं आमच्या उमेदवाराला मिळालं की नाही मिळालं हे जाणून घेण्याचा आपल्याला अधिकार आहे. आर्टिकल नाईन्टीन आणि ट्वेंटी वन मध्ये हे त्याला उल्लेख.